हाय फ्रेंड्स, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला मी आज माझी ओळख करून देते. माझं नाव आहे रेणुका पाटील आणि माझा गाव आहे जिल्हा कोल्हापूर. तिथे छोटासा एक खेडेगाव आहे. माझं माहेर आहे कर्नाटक. माझं शिक्षण वगैरे सगळं कर्नाटकमध्येच झालं आहे. जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा मला काही असं मराठी वगैरे येत नव्हता. नंतर लग्न झाल्यानंतर मग मी हळूहळू सगळं मराठी वगैरे सगळं शिकत गेले आणि आता मी राहते मुंबईमध्ये. त्यामुळं मी वर्षातून 2-3 वेळा अशी गावी जाते अधेमध्ये. आणि माझा हा बघा आमचा अथर्व, मी ते व्हिडिओ बनवतो म्हणताना आलाय पळत. म्हटलं मग नंतर लग्न झाल्यानंतर मग मी वर्ष 2 वर्षांना लागलं मला मराठी वगैरे सगळं शिकायला. पण मी आता परफेक्ट मराठी वगैरे सगळं शिकली, शिकून घेतलं. मग नंतर हळूहळू मग माझ्या सासूबाई मग शिकवलं थोडं थोडं मराठी वगैरे कसं बोलायचं वगैरे. पण आमच्या सासूबाई पण महाराष्ट्र कर्नाटकचेच आहेत, त्या पण कर्नाटकतूनच महाराष्ट्रामध्ये गेलेल्या आहेत. पण माझ्या लँग्वेज वगैरे सगळं कन्नडमधलं शिक्षण वगैरे सगळं कन्नडमध्ये झाल्यामुळं मग माझं लँग्वेज वगैरे सगळं कन्नडच झालं आहे. पण माझ्या मुलांचे ॲडमिशन मी मराठी शाळेमध्ये घेतल्यामुळं मला मग मी हळूहळू मग नंतर मराठी मराठी लिहायला शिकली. नंतर मग मराठी वाचायला पण शिकलं थोडं थोडं. आता मी थोडंफार म्हणजे मराठी असं थोडं हे होतं लिहिताना वगैरे, पण मी वाचायला वगैरे परफेक्ट वगैरे असं मी शिकून घेतलं. पण मी महाराष्ट्रामध्ये आल्यावर बरेच काही चांगली गोष्ट पण शिकली अशी. आणि असं कधी कधी माझे थोडंफार मराठी वगैरे असं लँग्वेज चुकतात, पण मी थोडं थोडं असं ॲडजस्ट करते. आणि माझ्या व्हिडिओमध्ये असं काय मराठी वगैरे असं लँग्वेज चुकत असेल तर थोडंफार असं कमेंटमध्ये सांगत जावा. मी त्यातून थोडं असं म्हणजे जरा जरा शिकत जाईन त्यातूनच. आणि आता माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आता मी घरात काय करते काय नाही तुम्हाला बघाय. चला तर आम्ही आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. बाय बाय करा तर
बाय.